नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तिळाचे लाडू बनवणार आहे. तर त्यासाठी मी असे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ दोन प्रकारचे असतात, गावरान किंवा पांढरे. तर हे पांढरे तीळ घेतलेले आहेत मी. एक त्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक चमचा तूप लागणार आहे. तर साहित्य पाहिलेलं आहे, रेसिपीला सुरुवात करू. तर सुरुवातीला मी हे एक वाटी अर्धी वाटी शेंगदाणे असे भाजून घेणार आहे. छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आवडला तर लाईक शेअर करा. तर खूप छान असे खरपूस शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे मी खाली काढून घेणार आहे आणि ह्याच कढाईमध्ये आता तीळ भाजून घेणार आहे. तर तीळ पण छान खरपूस असे भाजून घ्यायचे, जास्त पण भाजायचे नाही, जास्त भाजले तर थोडेसे कडसर लागतील. तर कमी गॅसवर मला चार ते पाच मिनिट लागलेले तीळ भाजून घ्यायला. हलकासा तिळाचा कलर बदललेला आहे आणि खूप छान असे तीळ भाजलेले आहेत, बघू शकता. मस्त असं तडतड आवाज आला की तीळ भाजले असं समजायचं. तर खूप जास्त पण नाही भाजायचे. तर कढाईमध्ये मी एक चमचा असं तूप टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे गूळ टाकायचा आहे. तर एक वाटीसाठी मी एक वाटीच गूळ घेतलेला आहे, याचं प्रमाण बरोबर आहे. आणि याच पद्धतीने जर तुम्ही पाक बनवला ना तर तुमचे एकदम छान परफेक्ट असे खुसखुशीत लाडू होतील. आता यामध्ये दोन तीन चमचे असं पाणी टाकणार आहे मी. पाणी टाकल्यामुळे पाक खूप छान होतो. तर ह्या साईडला असा गूळ आपला पाकामध्ये विरघळते तोपर्यंत मी ह्या साईडला असे शेंगदाणे कुटून घेणार आहे. शेंगदाणे खूप म्हणजे असे पेस्ट नाही करायचे, त्यासाठी मी खलबत्त्यातच थोडेसे आबडधोबड कुटून घेणार आहे. तर दोन मिनिट मी असा दोन तीन मिनिट गूळ असा विरघळून घेतलेला आहे. बघू आता आपण पाक झालाय का नाही. तर तर या ठिकाणी मी असं थोडंसं पाणी घेतलेलं आहे वाटीमध्ये. आता यामध्ये थोडंसं असं पाक टाकायचा. तर या ठिकाणी अशी पाकाची आपल्या गोळी होत नाही, म्हणजे पाक झालेला नाही. तर अजून दोन मिनिटं आपल्याला होऊ द्यायचा हे पाक.
तर परत दोन मिनिट मी असा गूळ शिजवून घेतलेला आहे. आता परत बघू आपण झालाय का नाही तर. तर या ठिकाणी आता हे पाक झालेला आहे, म्हणजे पाकाची छान अशी गोळी होत आहे. बघू शकता किती छान अशी गोळी झालेली आहे आणि आरामशीर असा हे झाला पाहिजे, म्हणजे आपले नरम सूद लाडू होतात. आणि दुसरी पद्धत की हे पाकावर बघू शकता असा पांढरट असा कलर आला तर आपला पाक झाला असं समजायचं. तर या ठिकाणी झालेला आहे पाक. तर या ठिकाणी मी आता हे असे शेंगदाण्याचे भरड करून घेतलेले आहे, ते फटकून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे टाकणार आहे आणि तीळ टाकणार आहे. आता हे चांगलंच मिक्स करून घ्यायचे. ते असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता गॅस बंद करून खाली उतरून घेणार आहे कढाई. तुमचं जर प्रमाण बरोबर भरपूर असलं तर तुम्ही खाली पाण्यामध्ये एक पाणी असं उकळतं पाणी ठेवून त्यावर अशी कढई ठेवू शकता, म्हणजे तुमचे लाडू बनेपर्यंत ते गरम राहते सारण. ते प्रमाण माझं कमी असल्यामुळे मी खाली उतरून लाडू बनवणार आहे, किंवा मदतीनं पण बनवायचे, म्हणजे पटापट हे लाडू होतात. आता हलकंसं थोडंसं कोमट झालं की मी लाडू बांधून घेणार आहे. तर हा पाण्याचा हात लावून मी असा हे लाडू वळून घेतलेला आहे. आता याच पद्धतीनं आपण हे बाकीचे लाडू पण करून घेऊ. थोडंसं हे काम फटाफट करावं लागते, कारण एकदा सारण थंड झाले तर परत म्हणजे करणं मुश्किल होतात लाडू हे. त्यामुळे थोडंसं गरम असतानाच आपल्याला पटापट बनवायचे असते. सारखं पाण्याचा हात घ्यायचा थोडा थोडा. तर आता याच पद्धतीने मी बाकीचे राहिलेले लाडू करणार आहे. तर असं चमच्याने एक एक चमचा टाकणार आहे. थोडंसं हलकंसं थंड झालेलं आहे सारण. तर या ठिकाणी मी असं एक प्लेट घेतलेलं आहे. आता यामध्ये मी असं थोडंसं एक एक चमचा सारण टाकणार आहे. एक थंड पण होते लवकर आणि आपले लाडू एकसारखे होतात. आपण जे आता सुरुवातीला ठेवलेला आहे आता त्याचा लाडू वळून घेऊ. तर थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं अगोदर,
काय करू?
असं हलकं असं पाणी लावून घेतलेलं आहे हाताला आणि असा लाडू करून घ्यायचा. हो पोळेल.
तर आता याच पद्धतीने मी बाकीचे राहिलेले लाडू करणार आहे. तर असं चमच्याने एक एक चमचा टाकणार आहे. थोडंसं हलकंसं थंड झालेलं आहे सारण. तर या ठिकाणी मी असं एक प्लेट घेतलेलं आहे. आता यामध्ये मी असं थोडंसं एक एक चमचा सारण टाकणार आहे. एक थंड पण होते लवकर आणि आपले लाडू एकसारखे होतात. तर अशा पद्धतीने मी शेवटचा लाडू वळून घेतलेला आहे. तर फक्त एकदाच पाण्याचा हात लावावा लागला मला. खूप छान असे लाडू झालेले आहेत. आता हे झाल्याच्या नंतर एकदा परत यांना असं थोडंसं गोल आकार देऊन घ्यायचा, म्हणजे छान असे मस्त गोल गोल बॉलसारखे आपले लाडू होतात. खूप छान असे खुसखुशीत लाडू होतात या पद्धतीने जर तुम्ही बनवले तर. फक्त पाक परफेक्ट जमला की लाडू एकदम अतिशय खुसखुशीत लाडू होतात. तर अशा पद्धतीने मस्त गोल गुटून लाडू मी तयार करून घेतलेले आहेत. अतिशय छान झालेले आहेत आणि कढाई पण बघू शकता बिलकुल म्हणजे चिवट झालेली नाही. खूप छान असा पाक झालेला आहे आणि लाडू पण छान झालेले आहेत. तुम्हाला मी एक लाडू असा तोडून पण दाखवते. अतिशय छान असे नरम सूद लाडू झालेले आहेत, असे बघू शकता. बिलकुल असा कडक पाक झालेला नाही. तर या पद्धतीने तुम्ही नक्की हे लाडू बनवा ह्या मकर संक्रांतीला. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.